नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, आता पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती केव्हा पडणार आहे आणि Farmer ID काय आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. शेतकरी बांधवांनो, आता Farmer ID हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा I D मानला जात आहे. ॲग्रीस्टॅक योजनेतून Farmer ID तुम्ही काढू शकता. आता Farmer ID हा आधारप्रमाणे असणार आहे. फार्मर जो I D आहे या ठिकाणी स्वतः शेतकरी काढू शकतो किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन काढू शकतो. Farmer I डीचे फायदे असे आहेत की पीक विमा, पीएम किसान योजनेचा लाभ, इतर शेतकरीसाठी ज्या योजना आहेत त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की Farmer ID जो आहे, आता पीएम किसान योजनेसाठी नवीन जे शेतकरी आहेत, जे शेतकऱ्यांना या योजनेमध्ये लाभ घ्यायचा आहे, पीएम किसान योजनेचा लाभ उचलायचा आहे, त्यांच्यासाठी Farmer ID काढणं आवश्यक असल्याचं बोललं जात आहे. काही राज्यामध्ये ही स्कीम चालू आहे, त्या ठिकाणी Farmer ID काढूनच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेमध्ये रजिस्टर म्हणजे नोंदणी करता येणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पीएम किसान योजनेचे आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरा हप्ते मिळालेले आहेत. केंद्र सरकारची ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे आणि या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. आता पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी म्हणजे पुढल्या महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे Farmer ID जे आधीपासूनच पीएम किसान योजनेचा लाभ उचलत आहे त्यांच्यासाठी आवश्यक आहे का? होय, त्यांच्यासाठी पण आवश्यक आहे. कारण पीएम किसान योजनेचा तर लाभ तुम्हाला मिळतोच, त्याचप्रमाणे इतर पीक विमा, अतिवृष्टी, गारपीट किंवा इतर शासनाच्या ज्या शेतकऱ्यांच्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी Farmer ID उपयुक्त ठरणार असल्याचं केंद्र सरकारकडून बोललं जात आहे. आता पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे, अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता, आता अठरावा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्याचं एक मूळ कारण असू शकतं तुमचे कागदपत्र. जर समजा सातबाऱ्यामध्ये काही तफावत असेल किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये काही तफावत असेल, तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसेल, कारण की ही जी योजना आहे ही केंद्र सरकारची डेबिटी स्कीम योजना आहे. वन टाइम एकाच वेळी पैसे टाकले जातात, त्याच्यामुळे तुमच्या आधार कार्डला किंवा बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे, ती बी डीबीटी मार्फत. आणि डीबीटी जर लिंक असेल, जेवढ्या शासनाच्या काही स्कीम आहेत आणि त्या तुम्ही लाभ घेण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच अकाउंटवरती सर्व योजनेचा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे Farmer I D आणि पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याबद्दल ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.